उपचार सुरू आहेत. लाल किल्ला इथल्या स्फोटानंतर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली आज उच्चस्तरीय बैठक झाली. शहा यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीला केंद्रीय गृहसचिव, गुप्तचर विभागाचे प्रमुख, दिल्ली पोलीस आयुक्त, राष्ट्रीय तपास संस्थेचे महासंचालक उपस्थित होते. जम्मू काश्मीरचे पोलीस महासंचालकही या बैठकीला दूरस्थ पद्धतीने उपस्थित होते. याच बैठकीत हा तपास एन I एकडे सोपवण्याचा निर्णय घेण्यात आला. अमित शहा यांनी काल रात्री तातडीने घटनास्थळी दाखल होऊन आढावा घेतला. तसंच रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. या घटनेशी संबंधित सर्व पैलूंवर सखोल तपास सुरू आहे. सर्व शक्यतांचा शोध घेतला जात आहे, असं शहा यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. संरक्षण संस्था स्फोटाच्या कारणाच्या निष्कर्षापर्यंत लवकरच पोहोचतील, असं ते म्हणाले. घटनास्थळावरून गोळा केलेल्या पुराव्यांचे संपूर्ण विश्लेषण होईपर्यंत कोणतीही शक्यता नाकारता येत नाही, असं शहा यांनी सांगितलं. दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अंगोला इथून गृहमंत्री अमित शहा यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून या घटनेची माहिती घेतली.